कळवण तालुक्यातील मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालय येथे डीवायएफआय संघटनेच्या वतीनं सुरगाणा तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांचा शबरी घरकुल योजनांमध्ये सहभाग करून त्यांना घरकुल योजनेचा लाभ द्यावा या मागणीसाठी कळवण प्रांत कार्यालय येथे गेल्या तीन दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला विविध संघटनांनीही पाठिंबा दिलेला आहे. तसेच आदिवासींवर ते अन्याय होत असल्यास प्रत्येक प्रकल्प कार्यालय येथे शबरी घरकुल योजनेसाठी आमरण उपोषणाला बसणार असल्याचेही डीवायएफआय संघटनेचे अध्यक्ष इंद्रजीत गावित यांनी सांगितलेले आहे.
नाव हिरामन हरी गावित, डीवायएफआय संघटनेचे सदस्य आहोत आणि आमच्या सबरी घरकुलाचे जे प्रश्न आहेत त्याच्या त्या प्रश्नानिमित्त आम्ही इथं आमर आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. या प्रश्नासाठी मागील दोन दिवसामध्ये काही अधिकारी आलेत आणि त्यांची चर्चा झाली, पण त्या चर्चेमध्ये आमचे काही प्रश्न सुटण्याजोगे नाहीत. ते प्रश्न सुटण्यासाठी आम्हाला इथं जोपर्यंत उप ते प्रश्न सुटत नाहीत तोपर्यंत आम्ही इथं ठामपणे राहणार आहोत, उपोषणावर ठामपणे राहणार आहोत. त्याचप्रमाणे कळवण आणि सुरगाणा हे तालुक्याची परिस्थिती बघ बघितली तर इतर काही प्रश्न आहेत जे रस्त्याचे झालेत, बाकी पाण्याची सुविधा, आता जे कामे चालू आहेत त्यांच्या त्या कामा कामावरती पण लक्ष दिलं पाहिजे आणि अशा अनेक मागण्या आमच्या ह्या उपोषणामध्ये आहेत. प्रमुख मागणी ही सबरी घरकुल योजनेमार्फत आहे, ती मागणी आमची पूर्ण व्हावी हीच आमची अपेक्षा आहे.